viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे मटकीची उसळ करणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतले, त्यातच आपण कांदा टाकूया. बारीक चिरलेले 2 कांदे घेतलेत. छानपैकी कांदा भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट टाकूया. कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. तर छानपैकी कांदा लसूण भाजून झाला आहे. त्यातच मोड आलेली मटकी आहे तीसुद्धा कांद्यासोबतच भाजून घेऊया. 5 ते 10 मिनटं मटकी भाजून झाली. त्यातच एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. लाल तिखट, धना पावडर, हळद, गरम मसाला. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. त्यातच अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. तर व्यवस्थित असं परतून त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. तर 10 मिनटं झाल्यात, आपण बघून घेऊया मटकी शिजली का. तर अजून मटकी शिजली नाही, 5 मिनटं अजून झाकण ठेवूया. तर 5 मिनटं झाल्यात, तर छानपैकी मटकी शिजले. तर रेडी झाली आपली मटकीची उसळ. त्याच्या भाकरीसोबत, चपातीसोबत कशा संग खाल्लं तरी छान लागते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.